सतरा तारखेला शेतकरी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन पक्षविरहित, ना कोणता पक्ष ना कोणता झेंडा, फक्त शेतकरी हाच एक अजेंडा, ह्या मुद्द्याला धरून जळगाव जिल्ह्यातील समस्त शेतकरी बांधवांनी मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. कुठेतरी शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी सर्वांनी आपले पक्ष बाजूला ठेवून एक शेतकरी प्रतिनिधी म्हणून त्या मोर्चाचं प्रतिनिधित्व केलं. ते प्रतिनिधित्व करत असताना जिल्हाधिकारी महोदयांना एक दिवस आधी आमचं शिष्टमंडळ तिथे जाऊन आलेलं होतं. आर डी सी मॅडमांना आम्ही निवेदन दिलेलं होतं. त्या निवेदनमध्ये सांगितलेलं होतं की शेतकऱ्यांच्या संबंधित जे जे प्रश्न आहे आणि त्या प्रश्नासंबंधित जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ आपण मोर्चाच्या दिवशी मोर्चा संपल्यानंतर शिष्टमंडळ तिथे यायला पाहिजे. आणि आम्हाला आर डी सी मॅडमांनी हो सांगितलेलं होतं, जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा आम्हाला हो सांगितलेलं होतं की आमचे प्रतिनिधी मोर्चा त्या ठिकाणी येतील आणि आपलं निवेदन स्वीकारतील व आपल्या प्रश्नाला तिथे उत्तर देतील. पण कोणत्या तरी राजकीय हेतूने कोणाच्या तरी मंत्री महोदयाच्या दबावाखाली येऊन आमचे शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींवर तेरा आंदोलकांवर तिथे गुन्हे दाखल करण्यात आले आणि हे सरासर हे प्रशासनाचा आम्ही इथे तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि हे गुन्हे का दाखल झाले, कशासाठी झाले, त्याची सर्व डिटेलमध्ये माहिती आमचे हे जे शेतकरी प्रतिनिधी आहेत ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले हे आपणास माहिती देतील अशी मी विनंती करतो.
आत्ताच आमच्या सन्माननीय जन आक्रोश मोर्चा प्रतिनिधी या ठिकाणी प्रेसचं प्रास्ताविक केलेलं आहे, त्याला पुढे नेताना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जन आक्रोश मोर्चाने आंदोलन शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी नियोजित केलं. त्याला आम्ही महाविकास आघाडीच्या व अन्य काही पक्षांनी ज्यांना शेतकऱ्यांच्या हिताची काळजी आहे त्या सर्वांनी पाठिंबा दिला आणि आम्ही सक्रिय त्या ठिकाणी सहभागी झालो. खरं तर आधी त्यांनी शिष्टमंडळ तिथे पाठवू, समोरासमोर शेतकऱ्यांची चर्चा करू असं सांगितलेलं होतं, पण ऐन वेळा तिथे प्रतिनिधी आले नाही. परिणामतः त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वरती जाण्याची इच्छा झाली आणि मग मोठ्या संख्येने शेतकरी गेटवर जमा झाले आणि ते काही प्रातिनिधिक स्वरूपात काही शेतकरी मध्ये गेले, त्यांच्यासोबत आम्ही देखील त्या ठिकाणी गेलो. परंतु आजच सकाळी कळालं की काही गुन्हे नोंदण्यात आले. खरं तर सरकारमध्ये असलेल्या एका पक्षाच्या दबावाने पोलीस प्रशासनाने हे काम केलेलं असावं अशी शंका या ठिकाणी येते. खरं तर पोलीस खात्याला आधीच संख्याबळ कमी, या जिल्ह्यामध्ये वाढलेली गुन्हेगारी, होत असलेले त्या ठिकाणचे खून, अनेक अवैध धंदे, अंमली पदार्थांचं जिल्ह्यामध्ये पसरलेलं जाळं, महिलांची असुरक्षितता, ट्रॅफिकचे अनेक प्रश्न, एवढ्या समस्या आवासून या जिल्ह्यामध्ये उभ्या असताना पोलीस प्रशासनाला विनाकारण सरकारमधल्या पक्षांनी दबाव आणून या ठिकाणी हा गुन्हा नोंद करायला लावला. असं जर असेल तर पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी काम करू दिलं जात नाही किंवा पोलीस प्रशासन आपली मूळ कर्तव्य जी मी आधी सांगितलेली या जिल्ह्यामध्ये ज्या काही समस्या आहेत त्याकडे वेळ कमी देतात आणि असल्या याच्यात वेळ घालतात असं मला वाटतं. आज तेरा जणांवर गुन्हा दाखल केला, एवढी कागदं करा, एवढ्यांचे पुन्हा सगळे प्रोसिजर करा, हे करण्यामध्ये पोलिसांचा वेळ जातो. आणि म्हणून या असल्या गोष्टी करण्यापेक्षा सरकारने शेतकऱ्यांची जी काही रास्त मागण्या होत्या त्या संबंधाने त्या ठिकाणी प्रशासनाला आदेश करायला पाहिजे होते की जा तिथे त्यांचं म्हणणं ऐका. आणि झालं ना, मध्ये गेल्यानंतर तासभर कलेक्टरांनी चर्चा केली. सन्मान्य प्रतिनिधी बच्चू कडू असतील, उन्मेष पाटील, गुलाबराव कुलभूषण, प्रदीप पवार, सगळेच जण होतो आम्ही, संदीप, सुनील. पण त्या ठिकाणी अनेक समस्यांचे स तात्काळ तिथे आमच्या शंकेंना आमचं किंवा आमच्या जे मागण्या आहेत त्या काही मंजूरही झाल्यात. आणि असं असताना विनाकारण गुन्हे नोंदले गेले याचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि पुन्हा पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो की बाबा हो, तुमच्या मागे भरपूर समस्या आहेत. हा जिल्हा एकतर पूर्णपणे या ठिकाणी गुन्हेगारी असेल, अवैध धंदे असतील, अंमली पदार्थांचं पसरलेलं जाळं असेल, युवा पिढी एका बाजूला त्या अंमली पदार्थामध्ये अडकते, त्यावर त्यांनी लक्ष केंद्रित करावं असं आपल्या माध्यमातून मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो.
सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, शेतकरी संघटनेचे लोक असतील, या सर्वांनी सरकारला जाब विचारण्यासाठी या राज्यकर्त्यांनी दिलेल्या आश्वासनांची जाणीव करून देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर जो मोर्चा काढलेला होता शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांच्या मागण्यांसाठी, आणि तो मोर्चा काढला असताना शेतकरी त्यांच्या न्याय हक्काच्या मागणी करत असताना त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन द्यायला द्यायला दिल्यानंतर निवेदन द्यायला गेले असता त्या ठिकाणी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी त्यांचा प्रोटोकॉलमध्ये आणत एरवी ते जि जे जिल्हाधिकारी भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या कार्यालयात जात असतील, भारतीय जनता पार्टीचे इथले नेते, इथले मंत्री त्यांच्या कार्यक्रमांना हजेरी लावत असतील, त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमांना जे हजेरी लावतात त्यावेळी त्यांना ज्यांना प्रोटोकॉल आडवा येत नाही असे जिल्हाधिकाऱ्यांना त्यावेळी मात्र प्रोटोकॉल आठवला आणि त्यांनी ते शेतकऱ्यांच्या मागण्यांचे निवेदन घेण्यास येण्यास नकार दिला. आणि ज्यावेळी आम्ही त्यांना हे सांगितलं की जिल्हा जिल्हाधिकारी महोदय, या जिल्ह्यातला जो शेतकरी आहे, या महाराष्ट्रातला जो शेतकरी आहे हा असंख्य समस्यांनी या ठिकाणी ग्रस्त आहे. कधी दुष्काळी संकट आहे, कधी आसमानी संकट आहे आणि अशा वेळी आपण जर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय आम्ही या आपल्याकडे मागणी करायला आलो असेल आणि आपण जर या ठिकाणी येणार नसाल तर मात्र आपला प्रतिनिधी पाठवा, परंतु त्या देखील त्यांनी त्या ठिकाणी पाठवले नाही आणि म्हणून सर्व शेतकरी या ठिकाणी त्यांच्या संतापाचा अनावर झाला आणि शेतकरी त्या ठिकाणी त्यांना निवेदन देण्यासाठी त्यांच्या कार्यालयात त्यांच्या त्या ठिकाणी धडकले आणि त्यांना या ठिकाणी जाब विचारला, त्यांना निवेदनं दिले, मागण्यांचे त्या संदर्भातले निवेदन देत असताना जिल्हाधिकारी महोदयांनी मात्र त्या ठिकाणी आश्वासनं दिले की सर्व समस्या आम्ही सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. मग त्या ठिकाणी किडा पी केळी पीक विम्याचे संदर्भातला विषय असेल, ज्वारी खरेदीच्या संदर्भातला विषय असेल, अतिवृष्टीच्या नुकसानीच्या संदर्भातले विषय असतील, असे अनेक विषय त्या ठिकाणी चर्चिले गेले. हे सर्व असताना आणि या सगळ्या मान्य मागण्यांपैकी ज्या मागण्या मंजूर जिल्हा स्तरावरती करून घेता येतील त्या मंजूर करून ते लेखी पत्राचं आश्वासन दिलं असताना अचानक मात्र या राज्यकर्त्यांच्या, या जिल्ह्यातल्या मंत्री महोदयांच्या दबावाला या ठिकाणी बळी पडून शेतकऱ्यांवरती आणि शेतकरी हिताचे निर्णय घेणाऱ्यांवरती या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. खरं तर मी या राज्यकर्त्यांचा या ठिकाणी निषेध करतो, कारण हा देश, हे राज्य, हा जिल्हा शेतीप्रधान लोकांचा असून या ठिकाणी असं शेतकऱ्यांना मात्र या ठिकाणी अवहेलना या सहन करावं लागत आहेत आणि गुन्हे या ठिकाणी त्यांच्यावर दाखल केले जात आहेत. परंतु मी आपल्या माध्यमातून या शासनाला आणि या राज्यकर्त्यांना सांगू इच्छितो की जर शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न मांडणे, शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी जर अशा पद्धतीने गुन्हे दाखल होत असतील तर होय, आम्ही यापुढे देखील आमच्यावरती गुन्हे दाखल करून घेण्यास या ठिकाणी तयार आहोत, परंतु शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. जे पोलीस यंत्रणा या राज्यकर्त्यांना, या शासनाला घाबरून त्यांच्या दबावाला बळी पडून त्यांनी जे गुन्हे दाखल केले, खरं तर काल परवा या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये जी आत्महत्या झाली त्या युवकाने त्याच्या खिशात लिहून ठेवलेली चिठ्ठी होती, त्या चिठ्ठीमध्ये त्याने त्या ज्याच्यामुळे त्याने आत्महत्या केली त्याचं नाव टाकलं होतं, त्याच्या मुलाचं नाव टाकलं होतं. मग ही जर पोलीस यंत्रणा इतकी सजग असेल आणि इतकी कार्यतत्पर असेल तर मात्र त्या युवकाला न्याय मिळवून देण्यासाठी हे पोलीस कुठे गेले होते? या जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थांचं मोठं जाळं विणलं गेलं आहे, या जिल्ह्यामध्ये महिलांवरती अत्याचार होत आहेत, या जिल्ह्यामध्ये आज आपण जर वृत्तपत्रांच्या माध्यमातून वाचलं असेल तर अनेक तलवारी बाळगणारा तरुण या ठिकाणी पकडला गेला आणि त्याला देखील सोडलं गेलं. मग ही पोलीस यंत्रणा आणि इथले एस पी हे कोणाच्या दबावाखाली काम करतायत हे त्यांनी पहिले सांगावं. जर हे शेतकरी त्यांचा न्याय मागण्यासाठी जर त्या जिल्हाधिकारी महोदयांकडे जात असतील आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं काम या ठिकाणी होत असेल तर ही मुस्कटदाबी एक प्रकार विरोधकांची केली जाते, शेतकऱ्यांची केली जाते, महिलांची, तरुणांची केली जाते. मग या राज्यकर्त्यांना या देशात, या जिल्ह्यात, या गावात आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये विरोधक नको आहे का हे त्यांनी स्पष्ट करावं. खरं तर शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांच्या मागण्यांसाठी जात असताना जर अशा पद्धतीचे गुन्हे दाखल होत असतील तर मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी राज्यकर्त्यांना आणि या शासनाला सांगू इच्छितो की आम्ही येणाऱ्या दोन ते आठ दिवसामध्ये माझ्या माहितीनुसार भाऊ आपण काहीतरी ती उद्या बैठक ठेवलेली आहे, तर आम्ही त्या बैठकीच्या माध्यमातून माध्यमातून या ठिकाणी सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आव्हान करणार आहे की अशा पद्धतीने जर तुम्ही आमच्यावरती जुलमी पद्धतीने गुन्हे दाखल करणार असाल तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये जेल भरो आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. मग या सरकारने सांगावं की तुम्ही कोणाकोणाला जेलमध्ये टाकणार. खरं तर अशा पद्धतीचा अन्याय या ठिकाणी होत आहे. मी आपल्या सर्व बांधवांच्या माध्यमातून इतकंच सांगू इच्छितो की जे गुन्हे शेतकऱ्यांवरती आणि शेतकरीची हितासंदर्भ शेतकरी हिताचे जे निर्णय घेत असतील त्यांच्या पाठीशी उभं राहणार करत असतील तर आम्ही या शासनाचा आणि या राज्यकर्त्यांचा या ठिकाणी निषेध करतो.
परवा जो मोर्चा झाला, शेतकरी जन आक्रोश मोर्चा, आणि त्या मोर्चाच्या संदर्भामध्ये मोर्चा हा शांततेत झाला आणि आज सकाळी माहिती पडलं की काही शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल झाले. मला पहिले असं म्हणायचं आहे की पोलिसांची परवानगी आम्ही जन आक्रोश समितीने घेतली. नंतर मोर्चाच्या एक दिवस अगोदर आर डी सी ज्या माडी मॅडम आहेत त्यांना भेटून आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की असे असे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असले पाहिजेत. आमचं या ठिकाणी मोर्चा संपल्यानंतर पंधरा तालुक्यामधून आमचे पंधरा वीस जे समितीचे सदस्य आहेत ते या ठिकाणी चर्चा करायला, समस्या मांडायला येतील. हे आर डी सी मॅडमला सांगितलं. आर डी सी मॅडममध्ये मी कलेक्टर साहेबांना सांगते आणि आमचा कोणीतरी प्रतिनिधी त्या ठिकाणी येईल असं मॅडमने सांगितलं. मग मोर्चा सर्व यशस्वी झाला, चांगली उपस्थिती त्याला होती, मागण्या सर्व चांगल्या होत्या आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर कलेक्टर साहेबांचा निरोप असा आला की प्रोटोकॉलनुसार मी मला येता येणार नाही. जर तुम्हाला प्रोटोकॉलनुसार येता येत नसेल तर तुमच्या महसूलचा कोणीतरी प्रतिनिधी पाहिजे ना, तहसीलदार असेल, डेप्युटी कलेक्टर असेल, आर डी सी मॅडम असेल, कोणीतरी प्रतिनिधी पाहिजे होता. मग ही चुकी कोणाची, शेतकऱ्यांची का प्रशासनाची? ही शंभर टक्के प्रशासनाची चुकी आहे. त्या दिवस त्या ठिकाणी आम्ही ऑगस्टमध्ये मोर्चा काढला, त्या ठिकाणी तुमच्या तहसीलदाराला निवेदन घ्यायला त्यांनी चर्चा केली. जर तुमच्या या मोर्चाला जर तसा प्रतिनिधी कोणी आला असता तर आम्ही त्याच्याशी चर्चा केली असती, हा प्रश्न सुटला असता. मग याला दोषी कोण, शेतकरी की प्रशासन? प्रशासन याला दोषी आहे. आणि आमचे दोषी प्रशासन असलं तर आमच्या मागण्या काय होत्या? आमच्या मागण्या या पंधरा सप्टेंबरला तुमचं मंडळ जाहीर झालं पाहिजे होतं कायद्यानुसार. कायदा कोणी पाळला पाहिजे? शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहे, नियम अटी आहे, शेतकऱ्यांना जे अनुदान काही ते मिळणार आहे त्याचा कायदा जो जी आर बनवला आहे ते पाळण्याचं काम कोणाचं आहे? अधिकाऱ्यांचं आहे, महसूल अधिकाऱ्यांचं आहे, कृषी अधिकाऱ्यांचं आहे. आणि पंधरा सप्टेंबरला मंडळ जाहीर झालं पाहिजे होतं, ते मंडळ जाहीर झालं नाही आणि म्हणून आम्ही तो प्रश्न आमचा त्या निवेदनामध्ये होता. मग ही चुकी कोणाची आहे? ही चुकी प्रशासनाची आहे.
सतरा तारखेला जो आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता, या मोर्चामध्ये सर्व जन आक्रोश समितीचे सदस्य होते आणि हा मोर्चा प्रभावीपणे आम्ही कलेक्टर ऑफिसपर्यंत नेला. बापूंनी सांगितल्याप्रमाणे, भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की मॅडमांसोबत चर्चा झालेली होती. मग एक जर का त्यांचा प्रतिनिधी जर का मोर्चाच्या ठिकाणी आला असता तर काय वाईट झालं असतं. आता तुम्ही प्रोटोकॉल म्हणतात तर नेमका प्रोटोकॉल काय असतो? आता जर का रस्त्यावरती जर का काही मोठी घटना घडली तर एस पी जात नाही का रस्त्यावरती, कलेक्टर जात नाही का रस्त्यावरती? हा शेतकऱ्यांचा आक्रोश आहे, ही मोठी घटना आहे. जर का आमची जर का पाच रुपये किलोने जर का आम्हाला केळी विकावी लागत असेल, जर का कापसाला भाव मिळत नसेल, जर का ज्वारी कोणी खरेदी करत नसेल तर हा आमचा आक्रोश नाही का? मग आम्ही रस्त्यावरती येणार नाहीत का? आणि जर का हा आमचा आक्रोश आहे, जर का आम्ही रस्त्यावरती आलेलो आहोत तर मग सरकारचं काम नाही का यायचं? ही जबाबदारी पूर्णतः त्यांची होती, त्यांनी यायला पाहिजे होतं, ते आले नाही. आणि शेवटी काय, शेतकरी हा आक्रमक असतो, त्याला तो झोपलेला होता, तुम्ही उगाचच त्यांना जागं केलं. का जागं केलं? की त्याला भावामध्ये मारलं, त्याला सर्व गोष्टींमध्ये तुम्ही मारताय, त्याला जागं करताय, मग त्याचा आक्रोश होणार, मग तो रस्त्यावरती उतरणार, रस्त्यावरती उतरणार तर तो कलेक्टर ऑफिसमध्ये पण घुसणार आणि मग तो काही पण करणार. मग त्याला जबाबदार तो नाही आहे, त्याला जबाबदार शासन प्रशासन आहे. आता यांनी एवढं सांगितलं की जर का जिल्ह्यामध्ये एवढा गुन्हेगारी प्रवृत्ती घडतायत, तिथे पोलिसांना दिवे लावायला जागा नाही, तिथे बोंबा पाडत नाही आणि ते काही दिवे लावत फिरताय. या गरीब शेतकऱ्यांवरती अन्याय करण्याचा हा जो नवीन धंदा शासनाने केलेला आहे, प्रशासनाने केलेला आहे, आणि हे जे काही राजकारणी लोक करताय रिकामे धंदे, यांनी चाळे बंद करावेत. कारण की शेतकरीची ही जी आता आक्रोश मोर्चाच्या माध्यमांची आग लागलेली ही पूर्ण महाराष्ट्र पेटून सोडेल. सर्व महाराष्ट्रातल्या सर्व संघटना या गोष्टींचा तीव्र निषेध व्यक्त करताय आणि काही कारण नसताना एवढं चांगलं आंदोलन झालं, एवढं चांगल्या आमच्या मागण्या होत्या, सरळ सरळ गोष्ट होती की जर का जे नियमात असेल ते करा आणि ते करण्यासारखं होतं. जर का तुम्ही त्या टाईममध्ये त्या गोष्टी करत नसणार तर हा उद्रेक होणारच. आणि जर का असे आंदोलन होत असेल, आता आम्ही चळवळीतले लोक आहोत, असे आंदोलन जर होत असेल ना, हे आमच्यासाठी अलंकार आहेत, दागिने आहेत, आम्हाला त्या गोष्टींचं भेव नाही आणि आम्ही त्या गोष्टींना घाबरतही नाही. जर का कोणी आंदोलन आमच्या आंदोलनावरती गुन्हे दाखल करून, आंदोलकांवरती गुन्हे दाखल करून जर का कोणी आम्हाला दाबून मारण्याचा प्रयत्न करत असेल, हा त्यांचा नुसता खोडसाळपणा आहे. आम्ही दाबले जाणाऱ्यातले नाही. तुम्ही जेवढं दाबणार तेवढा मोठ्या पद्धतीने आम्ही बाउन्स होणार.